हालेलूया. भाग 4. आशीर्वादा करीता स्तुती वचने. प्रियांनो, रोज देवाची स्तुती वचने ऐका व प्रार्थना करा. देवाचे आशीर्वाद तुम्हाला येऊन गाठतील. आशीर्वादांची वाट पाहावी लागणार नाही. आमीन. 110. परमेश्वर म्हणतो, माझ्या दृष्टीस पडणार नाही अशा गुप्तस्थळी कोणाला लपता येईल काय? मी आकाश व पृथ्वी व्यापून राहत नाही काय? असे परमेश्वर म्हणतो. यिर्मया 23:24. 111. हे आमच्या तारणाऱ्या देवा, पृथ्वीच्या सर्व सीमांचा व दूर समुद्रांवर असलेल्यांचा आधार तू आहेस. तू न्यायाच्या भयंकर कृत्यांनी आम्हाला उत्तर देतोस. स्तोत्र 65:5. 112. हे कोकऱ्याबरोबर लढतील, परंतु कोकरा त्यांना जिंकील, कारण तो प्रभूंचा प्रभू आणि राजांचा राजा आहे, आणि जे त्याच्याबरोबर आहेत ते पाचारण केलेले, निवडलेले व विश्वासू आहेत. प्रगटीकरण 17:14. 113. तू आपला देव परमेश्वर याची सेवा करावीस, म्हणजे तो तुझ्या अन्नपाण्यास बरकत देईल. मी तुझ्यामधून रोगराई दूर करीन. निर्गम 23:25. 114. सेनाधीश परमेश्वर आमच्याबरोबर आहे. याकोबाचा देव आमचा आश्रय आहे. स्तोत्र 46:7. 115. शांतीचा प्रभू हा सर्वकाळ सर्व प्रकारे तुम्हाला शांती देवो. प्रभू तुम्हा सर्वांबरोबर असो. 2 थेस्सल 16. 117. राजाने दानियेलास म्हटले, तुमचा देव खरोखर देवाधिदेव व राजराजेश्वर आहे आणि तुला हे रहस्य प्रकट करता आले म्हणून तो रहस्य प्रकट करणारा देव आहे. दानियेल 2:47. 118. कारण आमच्यासाठी बाळ जन्मला आहे, आम्हाला पुत्र दिला आहे, त्याच्या खांद्यांवर सत्ता राहील. त्याला अद्भुत मंत्री, समर्थ देव, सनातन पिता, शांतीचा अधिपती म्हणतील. यशया 9:6. 119. तू आपला देव परमेश्वर याचे वचन मनापासून ऐकशील आणि त्याच्या दृष्टीने जे नीट ते करशील, त्याच्या आज्ञांकडे कान देशील आणि त्याचे सर्व विधी पाळशील, तर मिस्री लोकांवर जे रोग मी पाठवले त्यांपैकी एकही तुझ्यावर पाठवणार नाही, कारण मी तुला रोगमुक्त करणारा परमेश्वर आहे. निर्गम 15:26. 120. कारण परमेश्वर परात्पर व भयप्रद आहे, तो अखिल पृथ्वीचा महान सार्वभौम राजा आहे. स्तोत्र 47:2. 121. मी परमेश्वर तुमचा पवित्र प्रभू आहे, मी इस्रायलाचा उत्पन्नकर्ता, तुमचा राजा आहे. यशया 43:15. 122. तुम्ही माझे विधी मान्य करून पाळा, तुम्हाला पवित्र करणारा मीच परमेश्वर आहे. लेवी 20:8. 123. तिच्यामध्ये परमेश्वर न्याय आहे, तो काही अन्याय करत नाही. रोज सकाळी तो आपला न्याय प्रकट करतो, चुकत नाही. अन्यायी लोकांना तर लाज कशी ती ठाऊक नाही. सफन्या 3:5. 124. त्याच्या दिवसांत यहुदा सुरक्षित होईल, इस्रायल निर्भय वसेल, व जे नाव त्याला देतील ते हे, परमेश्वर आमची नीतिमत्ता.
यिर्मया 23 वचन 6, 125. यापुढे दिवसा प्रकाश देण्यास तुला सूर्याची, रात्री प्रकाश देण्यास तुला चंद्राची गरज लागणार नाही, कारण परमेश्वर तुझा सार्वकालिक दीप होईल, तुझा देव तुझे तेज होईल. यशया 60 वचन 19. 126. पहा, मी परमेश्वर सर्व मानवजातीचा देव आहे, मला अवघड असे काही आहे काय? यिर्मया 32 वचन 26, 127. मग त्याने मला ऐकू येईल असे मोठ्याने म्हटले, नगररक्षक हो, तुम्ही सगळे आपली विध्वंसक हत्यारे हाती घेऊन इकडे या. यहेजकेल 9 वचन 1, 128. परमेश्वर तुझा निर्माणकर्ता, गर्भस्थानापासून तुझा घडणारा व सहाय्यकर्ता असे म्हणतो, हे माझ्या सेवका याकोबा, माझ्या निवडलेल्या यशुरुना, भिऊ नकोस. यशया 44 वचन 2, 129. कारण जरी माझे मन माझ्याविरुद्ध मला साक्ष देत नाही, तरी तेवढ्यावरून मी निर्दोषी ठरतो असे नाही, माझा न्यायनिवाडा करणारा प्रभू आहे. 1 करिंथ 4 वचन 4, 130. तुमचा देव परमेश्वर तुमचा अग्रगामी आहे, त्याने मिसर देशात तुमच्यादेखत जे जे केले ते ते सर्व करून तो तुमच्यासाठी लढेल. अनुवाद 1 वचन 30, 131. प्रभू आत्मा आहे, आणि जेथे प्रभूचा आत्मा आहे तेथे मोकळीक आहे. 2 करिंथ 17, 132. तरी आपला एकच देव म्हणजे पिता आहे, त्याच्यापासून अवघे झाले व आपण त्याच्यासाठी आहोत, आणि आपला एकच प्रभू येशू ख्रिस्त आहे, त्याच्याद्वारे अवघे झाले व आपण त्याच्याद्वारे आहोत. 1 करिंथ 8 वचन 6, 133. परमेश्वर थोर आहे, आमच्या देवाच्या नगरात, त्याच्या पवित्र डोंगरावर, तो स्तुतीस अत्यंत पात्र आहे. स्तोत्र 48 वचन 1, 134. परमेशाचे स्तवन करा, कारण परमेश्वर चांगला आहे. त्याच्या नावाची स्तोत्रे गा, कारण ते मनोरम आहे. 135 वचन 3, 135. कारण मी परमेश्वर आहे, मी बदलणारा नाही, म्हणून याकोबवंशज हो, तुम्ही नष्ट झाला नाहीत. मलाखी 3 वचन 6, 136. यावरून दिसेल की परमेश्वर सरळ आहे. तो माझा दुर्ग आहे, त्याच्या ठाई अन्याय मुळीच नाही. स्तोत्र 92 वचन 15, 137. तुझ्या हाती मी आपला आत्मा सोपवतो. हे परमेश्वरा, सत्यस्वरूप देवा, तू माझा उद्धार केला आहेस. स्तोत्र 31 वचन 5, 138. हे सेनाधीश देवा, परमेश्वरा, हे परमेशा, तुझ्यासारखा समर्थ कोण आहे? तुझी सत्यता तुझ्याभोवती आहे. स्तोत्र 89 वचन 8, 139. स्वर्गीच्या ज्या परमेश्वर देवाने मला माझ्या बापाच्या घरातून, माझ्या जन्मभूमीतून आणले आणि मला शपथपूर्वक सांगितले की हा देश मी तुझ्या संततीला देईन. तो तुझ्यापुढे आपला दूत पाठवील आणि तू तेथूनच माझ्या मुलासाठी नवरी आण. उत्पत्ती 24 वचन 7, 140. त्याच घटकेस तो पवित्र आत्म्यात उल्लसित होऊन म्हणाला, हे पित्या, स्वर्गाच्या व पृथ्वीच्या प्रभू, मी तुझे स्तवन करतो, कारण ज्ञानी आणि विचारवंत यांच्यापासून या गोष्टी गुप्त ठेवून त्या तू बालकांना प्रकट केल्या आहेत. होय पित्या, कारण तुला असेच योग्य दिसले. लूक 10 वचन 21. 141. तेव्हा त्याने म्हटले, अखिल पृथ्वीच्या प्रभूजवळ उभे राहणारे हे दोन अभिषिक्त आहेत.
जखर्या 4 वचन 14, 142. कारण ख्रिस्त यासाठी मरण पावला व पुन्हा जिवंत झाला की त्याने मेलेल्यांचा व जिवंतांचाही प्रभू असावे. रोम 14 वचन 9, 143. हे दिवस संपल्यावर मी नबुखदनेस्सराने आपले डोळे आकाशाकडे लावले, माझी बुद्धी मला परत आली. मी परात्पर देवाचा धन्यवाद केला, त्या सदा जिवंत असणाऱ्या देवाचे स्तवन केले व त्याचा महिमा गायला, कारण त्याचे प्रभुत्व सर्वकाळचे आहे आणि त्याचे राज्य पिढ्यानपिढ्या राहणारे आहे. दानियेल 4 वचन 34, 144. कर्णा व शिंग वाजवून परमेश्वर राजासमोर जयघोष करा. स्तोत्र 98 वचन 6, 145. त्याच्या वस्त्रावर व त्याच्या मांडीवर राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू हे नाव लिहिलेले आहे. प्रगटी 19 वचन 16, 146. अहो वेशींनो, आपल्या कमानी उंच करा, पुरातन द्वारांनो, उंच व्हा, म्हणजे प्रतापशाली राजा आत येईल. हा प्रतापशाली राजा कोण? बलवान व पराक्रमी परमेश्वर, युद्धात पराक्रमी परमेश्वर तोच. स्तोत्र 24 वचन 7 व 8. 147. उत्तर सीमेवरील सियोन डोंगर, राजाधिराजाचे नगर, उच्चतेमुळे सुंदर व सर्व पृथ्वीचा आनंद आहे. स्तोत्र 48 वचन 2.